नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आजच्या ताज्या घडामोडी जे की किनवट तालुक्याचे सहाय्यक अधिकारी यांच्या अंतर्गत पोलीस पाटील यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ज्या लोकांना घरकुल योजनेचा लाभ झालेला आहे, या लाभार्थींना जे की रेतीची कमतरता भासत होती आणि रेतीचे रेट हे वाढल्यामुळं त्यांना घरकुल बांधण्यासाठी सहज शक्य होत नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी 6 महिन्यापूर्वी यांनी अशी घोषणा केली होती की जे लाभार्थी आहेत त्यांना रेती पुरवठा केला जाईल, असे त्यांचे आश्वासन होते. परंतु आता हे आश्वासन प्रत्यक्षात दिसून येत आहे. जे या बैठकीमध्ये किनवटमध्ये झालेल्या सर्व पोलीस पाटलांना सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी असे सांगितले की जे लाभार्थी आहेत त्यांना असे सुचवा की रेती ज्यांना जेवढी जे पाहिजेत त्याप्रमाणे त्यांना त्या लाभ घेण्याचा फायदा त्यांनी घ्यावे, अशी ही सूचना करण्यात आली आहे. त्यामुळे या पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष दादा शिवराम दादा जाधव आणि त्यानंतर कुपटीचे पोलीस पाटील गंगाधर पंगतवाड, पोलीस पाटील हुर्दुके आणि इतर सर्व पोलीस पाटील हे या बैठकीला उपस्थित होते. त्यामुळे ज्या लोकांना, ज्या लाभार्थ्यांना रेतीची आवश्यकता असेल, किनवट तालुक्यामधून जे गावं आहेत, सर्व गावातील जे पोलीस पाटील प्रत्येक गावातील त्या पोलीस पाटलाशी संपर्क करून त्या रेतीचा फायदा जरूर लोकांनी घ्यावा, लाभार्थ्यांनी घ्यावा. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.